लक्ष आहे माझं तुमच्याकडे. इतकं प्रेमानं बोलणारा मोठा भाऊ, मोठा दादा माझा निघून गेला. फार कमी सहवास लाभला, पण विरोधी पक्षाचा नेता कसा असावा तर तो अजितदादासारखा असला पाहिजे. तेवढं मन मोठं ठेवता आलं पाहिजे आणि तेवढं मन जर तुमचं मोठं नसेल तर तुम्ही किती मोठे झाला तर तुम्ही किती कोते आहात हे लक्षात येतं. आणि म्हणून दादांसारखं मोठं होणं कुणालाही शक्यच नाही आहे ते. आज अजित सृष्टी उभारण्याचं जे काही मी आत्ता वाचलंय, अभिनंदन आहे. अभिनंदन कुणाचं करू? दादांनीच ही महापालिका घडवलेली आहे. समोर बसलेले महेश दादा आहेत, तुम्हालाही दादांनीच घडवलेलं आहे. समोर बसलेले विलास लांडे पाटील आहेत, तुम्हालाही महेश दादांनीच घडवलेलं आहे. राजू, तुलाही महेश दादांनी घडवलं आहे. शंकर शेठ, तुम्हालाही महेश दादांनी अजित दादांनी घडवलेलं आहे. स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगतापांना पण अजित दादांनीच घडवलेलं आहे. त्यामुळे अजित पर्व, अजित सृष्टी करताना इथं बसलेला राष्ट्रवादीचा एकही कार्यकर्ता, एकही स्वाभिमानी कार्यकर्ता कुणाचाही आभार मानू नका, कारण ही महापालिका घडवण्यात त्यांचाच मोठा हात आहे. आणि म्हणून त्यांना श्रद्धांजली वाहणं, त्यांची सृष्टी उभी करणं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. त्यांच्या मोठ्यापणा जपणं आपलं काम आहे. आणि म्हणून कुणी कुणाचा अभिमान या ठिकाणी आभार मानू नका, वाईट वाटून घेऊ नका महेश दादा, अजिबात वाईट वाटून घेऊ नका. यासाठी म्हणेन, कारण का तुम्हाला जे घडवलं ना, तुम्हाला जे डेअरिंग दिलं ना, ते याच अजितदादांनी दिलं होतं. मला 2014चे तुम्ही महेश दादा आठवतायत, त्या पायऱ्यांवरती उभं असणारे आणि विलास लांडे पाटलांच्या समोर तुम्ही ज्यावेळेस मी तुम्हाला विचारलं, खरंच तुम्ही फॉर्म भरणार आहात का, तुम्हाला येणारा काळ ठरवल. तुम्ही लढवई झालात त्या अजितदादांमुळेच झालात, त्यामुळे तुम्ही कधीच विसरू नका. जसं सुलभाताई म्हटल्यात की त्यांचं जेवढं मन मोठं होतं, महेश दादा तुम्हाला एकच सांगेल, हरवणं खूप सोपं आहे, जिंकवून एखाद्याला हरवता आलं ना तर ते पण करून बघा एकदा. नक्की तुमची मी मनापासून आभारी राहीन, खरंच मनापासून आभारी राहीन दादा. तुम्ही खूप चांगले कार्यकर्ते होतात आहात, आत्ता मात्र तुमच्यात खूप बदल झालेला आहे. तो बदल जो आहे, आज जे तुम्ही अजित सृष्टी करून जे काही स्वतःमध्ये बदल घडवण्याचा प्रयत्न केलाय त्यामध्ये तुमचं आभार नक्कीच मानणार नाही मी, कारण मीच सांगितलं कोणी आभार मानायचे नाहीत. फक्त राजकारण करत असताना शब्द मात्र नेहमी सांभाळून वापरायचे असतात. ज्यावेळेस तुमचे शब्द घरंगळत होते, दुःख होत होतं दादा, अजितदादांना तुम्ही अशा भाषेत नाही बोलायला पाहिजे होतं म्हणून वाईट वाटत होतं. पण एकदा माणसाला सत्ता आणायची नशा चढली की माणसं थोडीशी वेगळ्या वाटेने जातात. तुम्हीही गेलात.
सत्ता कुणापासून कुणाच्यासाठी आणायची होती मला माहीत नाही, कारण राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी, शिवसेना सगळे राज्यात एकत्रच आहेत. त्यामुळे एकत्रित असताना सुद्धा अशा प्रकारचं एखाद्याला आपल्या घरात येण्यापासून रोखण्याची जी काही भाषा होती ती थोडीशी मला रुचलेली नाही आणि मला माहिती आहे की तुम्हाला ते माझं बोलणं रुचणारही नाही. मला खंत नाही दादा त्याची, मला खंत नाही. फक्त एकच सांगेल, पराभव झाला म्हणून कुठलेही दुःख नाही आहे. लढले, खूप ताकदीने लढले, अजितदादाच्या ताकदीने लढले. त्यांनी सांगितलं वाघीण मागं राहिली, बरोबरीत नेणार. माझा भाऊ गेलाय, माझा बाप गेलाय, हिंमत देऊन गेलाय. हिंमत माझी कोणी चोरू शकत नाही, हिमतीने लढणार आहे. इथून पुढे एक ताकदवर विरोधी पक्ष कसा असतो ते मी तुम्हाला दाखवून देणार आहे. या शहराला मला दाखवायचं आहे. दबणार नाही मी कुठल्याही दबावाने. आणि अजित दादा, तुम्ही जे बोलला होतात, तुम्ही जे सांगितलं होतं की मला पिंपरी चिंचवडला परत यायचंय, मला माझ्या घरात परत यायचंय, मला माझ्या शहरात परत यायचंय, या शहराला मी घडवलेलं आहे, इथून येण्यापासून हे रोखणारे कोण होत आहेत? अजित दादा, तुमच्यासाठी तुमची बहीण, तुमची पोरगी इथं छाती टोकपणे मी लढणार आहे. जे जे या ठिकाणी अजितदादाच्या पायी कसणार आहेत त्यांनी एकदा जरूर अजितदादाला सलामी म्हणून कोणी पक्ष न सोडता, कुठल्याही दबावाला घाबरता आपण काही श्रद्धांजली देणार आहोत दादांना, ती म्हणजे विरोधात लढून आणि दादांची ताकद वाढवून पवार कुटुंबाकडे राष्ट्रवादी पक्ष कसा राहील याच्यासाठी आपण एकत्रितपणे लढणार आहोत. ज्यावेळेस शिवसेनेचे 3 नगरसेवक निवडून येत होते त्यावेळेस लढण्याची हिंमत ठेवणारी मी आहे. ज्यावेळेस 7 निवडून येते त्यावेळेस पण लढण्याची हिंमत ठेवणारी मी आहे. आज राष्ट्रवादीत आहे, इथून पुढचा कार्यकाळ माझ्याकडे पण जास्त नाही आहे. वयाची 55 मी पण गाठलेली आहे, पण लढायची हिमतीसाठी वय मॅटर करत नाही, ते अजितदादांनी दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून सांगते, लढवय्या कार्यकर्ते लढवय्याच राहणार, कुणी हलक्यात घेण्याचं काही कारण नाही. दादा तुम्ही आमच्यातनं गेलात, पण तुम्ही दिलेली जी हिंमत आहे, रोज रात्री दादा फोन करायचे 1 वाजता 1:30 वाजता, ताई कसं आहे वातावरण, चांगलं आहे? म्हणजे हो दादा खूप चांगलं आहे. ताई मला बाकीच्यांबद्दल नाही, तुमच्याबद्दलच थोडीशी शंका येते, घात तुमच्याबरोबर होणार आहे, घात तुमच्याबरोबर होणार आहे. आणि घात झाला, वाहवत गेले, हरकत नाही, राजकारण आहे, पडझड चालू असते, कुठल्याही एका पराभवाने कोणी खचून जायचं नाही. पण दादा गेल्याचं दुःख नक्की आहे. आज या ठिकाणी.